नमस्कार सर्वांना. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर आज भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि संक्रांतीच्याही. तर आज भोगीचा दिवस होता, तर त्यामुळे आता सकाळ सकाळी मी ह्या सगळ्या भाज्या, तुम्ही काल पाहिलंच असेल ब्लॉगमध्ये की ह्या भाज्या नीट करून सगळ्या ठेवून दिलेल्या. आणि आता म्हटलं धुवून पहिल्यांदा कुकर लावून घ्यावा. तर मी आता सगळ्यात स्टार्टिंगला कुकर लावण्याचं काम केलेलं आहे. आणि कारण कसं भाज्या एकदा तयार करून घेतल्या की नुसती फोडणी द्यायला त्यांना वेळ नाही लागत आणि भाकरी करायची होती फक्त. पण नंतर जे कारळाचं कूट जे असतं ते कारळच मला भेटले नाहीत आमच्या इथल्या खालच्या दुकानामध्ये वगैरे, आणि माझ्याकडेही नव्हते अवेलेबल. मग त्यामुळे मग ती भाजी तशीच पेंडिंग राहिली. आणि नंतर मग फक्त मी शिजवून ठेवले आणि मुलांनाही स्वराजलाहीच देणार होते डब्याला. पण नंतर मग सगळा प्लॅनच हे झाला, फसला, कारण मला कारळाचं कूट भेटलं नाही म्हणून म्हटलं मग नंतर बघेन. आणि आता इथे भाजीला चवीपुरतं म्हणजे भाज्या शिजण्याइतपत म्हणजे नॉर्मल मीठ टाकलेलं होतं, कारण नाहीतर जर थोडंसं मीठ नाही टाकलं नंतर पटकन मीठ मिक्स होत नाही आणि मग चव वेगळी लागते भाजीची. मग त्यामुळे भाज्या शिजताना थोडंसं म्हणजे भाज्यांपुरतं ॲटलिस्ट मीठ टाकायचं, त्यामुळे भाजीला एक वेगळी चव येते, छान लागते. तर मग मी कुकर लावला आणि त्यानंतर सगळी स्वयंपाकाची म्हणजे स्वराजच्या डब्यापुरतं म्हणजे 4-5 म्हणजे चपात्या बनवल्या, कारण स्वराजला भाकरी काही आवडत नाही बाजरीची, तर त्यामुळे.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर आज सकाळपासून नुसती गडबड चाललेली आहे, कारण आज आहे भोगीचा दिवस आणि भोगीच्या दिवशी आता भाज्यांची वगैरे सगळी तयारी झालेली आहे. कुकर पण झालेला आहे रेडी, फक्त भाजी बनवायची आणि भाकरी करायची, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. पण त्याच्या आधी म्हटलं देवपूजा करून घ्यावी म्हणून आधी देवपूजा वगैरे केलेली आहे. तुम्ही पाहिलंच असेल, देवपूजा वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. घर पण सगळं व्यवस्थित करून झालेलं आहे. प्लस मला जे सुगड वगैरे आज पुजायचे आहेत, धुवून वगैरे, त्याचं सगळं साहित्यही बाजूला काढून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ओशाचं साहित्य जरा काढायचे, थोडंफार राहिले काढायचं, ते काढून घ्यायचे आता. तर चला मग त्याच्या आधी म्हटलं भाजी करून घेते आणि आता भाकरी बनवते. तर आमच्या इकडे भोगीची भाजी कशी बनवतात आणि भाकरी कशी बनवतात ती तुम्हाला दाखवते. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. ते सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे, तवा वगैरे घेतलेलं आहे, काळे तीळ वगैरे भाकरीला लावण्यासाठी इथे पाहू शकता काळे तीळ घेतलेले आहेत भाकरीला लावण्यासाठी. त्याचबरोबर हे मला मिळत नव्हतं, त्यासाठी मला म्हणजे लेट झाला, नाही तर सकाळीच ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. स्वराजला मग शाळेत सोडायला ज्यावेळेस गेले तर तिथे एका दुकानामध्ये मिळतात असं म्हणजे आईने सांगितलं, त्यावेळेस मग मी त्या दुकानात गेलेले, तर तिथे मला हे काळे कारळ मिळालेले आहेत.
तर तिथून हे घेतलेले आहेत. तर आता चला, आता भाजीची तयारी करते, भाजी बनवते आणि त्याचबरोबर भाकरी वगैरे करून देवांना पण नैवेद्य दाखवते आणि सुगडांची पण पूजा करते, संक्रांती मांडून घेते. त्याच्यामध्ये सगळं साहित्य भरायचे काढून ठेवलेलं आहे सगळं, फक्त भरायचं बॅलन्स आहे, पण संक्रांती वगैरे धुवायच्यात. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि आज घाईत घाई अशी झाली की स्वराजला शाळेत जायला म्हणजे त्याला आवरायला उशीर झाला आणि त्यानंतर त्याची बसही गेली. तर मग म्हणून मला त्याला शाळेत जाऊन सोडायला लागलं. आणि दोन दोन मुलं घेऊन जायचं म्हणजे ना खूप हेक्टिक होतं. ह्या मनूचं तर खूप वेगळंच असतं काहीतरी, घडीत चालायचं म्हणते, घडीत कधी कधी तर रिक्षातही बसायला नको म्हणते, अशी हे आहे. मग त्यानंतर मग त्याच्यामुळे येताना चालत आले, जाताना गेले रिक्षाने. त्याला म्हणजे दादाचं सांगून काहीतरी कारण म्हणजे पटकन स्कूलला लेट होईल वगैरे असं काहीतरी कारण सांगून रिक्षाने गेले आणि येताना ती रिक्षातच बसायला तयार नाही. मग शेवटी चालत आणलं तिला, कारण तिला पाहिजे होतं खाण्यासाठी चिप्स वगैरे घे म्हणत होते, पण तिचा घसा बसले म्हणून काही ते घेतलं नाही. तर आता इथे पाहू शकता ह्या सगळ्या गोष्टी. आता कूट, हे कारळाचं कूट मेन महत्त्वाचं असतं, ते मला भेटलं ते म्हणजे बरं झालं. आणि त्यामुळे ते आता भाजी करण्यासाठी आता घेतलेली आहे इथे मी. तर अशी घाईत घाई झाली म्हणजे सकाळ सकाळी आज मुलांच्या शाळेची गडबडतात. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे मग लेट झालं भाजी बनवायला, नाही तर मग भाजी म्हणजे 11च्या दरम्यानच झाली असती. आणि देवांना नैवेद्यही पूजा झाल्या झाल्या लगेच दाखवला गेलं असतं, पण नाही झालं ते. तर जाऊ दे, जे मुलांच्या ह्याच्यातून होईल तसं होतं, कारण कसं शेवटी मुलांना पण तेवढे मुलांची तेवढी केअर घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तर मी म्हटलं जाऊ दे, आता पहिल्यांदा स्वराच्या शाळेचं आणि हिंदवीला शांत करून घेते. मग हिंदवीला जरा शांत केली, घरी आल्यानंतरही ती काय ऐकत नव्हती आज, हट्टीपणा आज तिचा चालूच होता. तर तिला पहिल्यांदा शांत केल्यानंतर सगळं स्वयंपाकाचं करायला घेतलं, तिला यूट्यूब TV लावून दिल्यानंतर. आणि हा देवाचा नैवेद्य तयार करून घेतला आणि भाकरीही करून घेतली त्याचबरोबर. तर संक्रांतीच्या सणाच्या दिवशी ना म्हणजे आज मी म्हणजे सुगड पूजणार आहे, त्याचबरोबर मला वंशाचं सामान हे बाजूला काढायचे, या सगळ्या गोष्टी. आणि कसं होतं, काही गोष्टी विसरायची भीती वाटते, कारण वंशामध्ये भरपूर अशा गोष्टी असतात आणि मग त्यामुळे ना एखादी गोष्ट राहते की काय, राहते की काय, ते सारखे मनामध्ये धाकधूक राहतेच आपल्या. तर म्हणून सारखं एक एक माझं आठवून आठवून मी करत होते, कारण इतर वेळेस कशी मी आईकडं असते, पण माझी ही दुसरी किंवा तिसरी, दुसरीच वेळ असेल की मी म्हणजे सॉरी तिसरी वेळ असेल मी की माझ्यासोबत आई नाही आहे संक्रांतीच्या पूजेला, नाही तर मी प्रत्येक वेळेसची माझी पूजा जी आहे ती आईसोबतच झालेली आहे लग्न झाल्यापासून तरी. आणि ह्या तिसरीच ही पूजा असेल. आणि याच्या आधीचं म्हणजे साहित्य घ्यायला होते आई, त्याच्यामुळे ते एक बरं असतं, साहित्य घ्यायला ते असल्यामुळे मग सगळ्या गोष्टी येतात लक्षात मग. आणि मग मी ज्यावेळेस साहित्य आणते ते सगळं बाजूला एका तुम्ही आता टेबलवर पाहिलं असेल सगळं तिथेच ठेवून देते, कारण जेणेकरून जर आपण डब्यामध्ये वगैरे ठेवून दिलं त्याच्यामध्ये काही दुसरी गोष्ट असेल तर आपल्याला काढताना विसरून जाऊ, या उद्देशाने मी सगळं वरतीच ठेवते ते.
तर आता इथे भाकरी करून घेतली आणि आजच्या या भाकरीला विशेष असं तीळ लावून भाकरी करायची असते आणि खूप चवीला लागते. मी म्हणजे ना आज का कोणास ठाऊक मला ना छान चवीला लागली भाकरी आणि भाजी. भाजी तर खूप सुंदर झाली होती, म्हणजे कारळ्याच्या कुटाशिवाय तिला चवच येत नाही म्हणतात ना, ते खरं आहे. आणि ह्या भाजी ही भाकरी ही म्हणजे आपल्या वातावरणाला अनुसरून म्हणजे हा मेन्यू आहे. आणि काहीतरी संक्रांतीचं हेच उद्दिष्ट असेल की जेणेकरून ते खाल्लं गेलं पाहिजे या दिवसामध्ये म्हणून. तिथे पाहू शकता की छान अशी भाकरी झालेली आहे, भाजी तयार झाली. गरम गरम मी नैवेद्यासाठी एक प्लेट काढली. चला तर या मग भोगीची भाजी आणि भाकरी खाण्यासाठी. आता मी जेवण वगैरे करून झालं माझं आणि त्यानंतर लगोलग मी पहिल्यांदा जे हे सगळं धुवून घ्यायचं होतं, सुगड वगैरे काल काही धुतले वगैरे नव्हते, आज भोगीच्या दिवशीच यांची पूजा करायची असते म्हणून ते सगळे धुवून वगैरे घेतले आणि त्यांना उभ्या रेषेमध्ये असं हळदी कुंकू लावून वगैरे घेतलं. तर ह्या सगळ्या गोष्टींना खूप म्हणजे बहुतेक मला असं वाटतं हे पहिले पहिले पूर्वीच्या काळी कसं सजावट वगैरे करण्यासाठी काही दुसरं ऑप्शन नसायचं म्हणून ते हळदी कुंकवाने सजवत असतील, पण त्याने खूप छान असं म्हणजे त्यांना दिसतं, खूप ॲट्रॅक्टिव्हपणा येतो एक त्यांना, तर छान असं. तरी मी पण इथे आता असं सजवून घेतलेलं आहे. आणि हिंदवीचं चाललेलं आहे पाठीपुढे नुसतं, तिचं मध्ये मध्ये यायची मला हे दे ते दे चालूच होतं. तर इथे पाहू शकता मी आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा बोरं, त्यानंतर गाजर, ऊस, त्यानंतर घेवड्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, हरभरे, त्याचबरोबर आपले ज्वारीच्या जे ज्वारीचं कणस असतं ते, आणि त्याला दुसऱ्याला काय म्हणतात माहीत नाही, पण ते तांदळाचं काहीतरी असतं, तांदूळ किंवा गव्हाचं लोंबी का काहीतरी त्याला म्हणतात, तर ते आणि ऊस हे असं सगळं एकत्र भरून घेतलं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तिळगुळे टाकले थोडेसे आणि ह्या असं आठवणीने, आणि शेंगदाणे, शेंगा नसतील तर शेंगदाणे टाकलं तरी चालतं. तर माझ्याकडे शेंगा उपलब्ध झाल्या तर मी शेंगाच टाकल्या. आणि हे आपण आता उद्या ओवसण्यासाठी जाणार, म्हणजे संक्रांतीच्या दिवशी ज्यावेळेस ओवसण्यासाठी मंदिरात जातो कोणी किंवा कोणी घरी ओवसतं, तर मी तर मंदिरात जाते. म्हणजे जेव्हापासून जाते म्हणजे लग्न झाल्यापासून जाते तेव्हापासून मंदिरातच जाते मी ओवसण्यासाठी, कधीच घरी ओवसलेलं नाही आतापर्यंत. तर तिथे गेल्यानंतर ना ते आता मी हे जे कापून काढलेलं सगळं साहित्य एका प्लेटमध्ये बाजूला दिसते ना, ते सगळं साहित्य तिथे लागतं, कारण तिथे भरपूर बायका असतात ओवसण्यासाठी, मग त्यांना असं ओवसण्यासाठी लागतं ते, तर त्यासाठी ते वेगळं काढून घेतलं. आणि हिंदवीचं मी हे सगळं कापत असताना चाललेलं मला कुंकू लाव म्हणून, तर मग तिला कुंकू लावले, तिच्या पाया पडले, तिला बरं वाटलं. नंतर ती म्हणत होती मला आरशात बघून येऊ देत मी कशी दिसते कुंकू लावल्यानंतर, तर म्हटलं जा बघून ये जा. आणि हरभरे टाकायचे तर माझ्या लक्षातून गेलेलं. नंतर पिशवी ज्यावेळेस ती आतमध्ये गेले त्यावेळेस मी फ्रीजमध्ये आणखीन गाजर चिरण्यासाठी आणायला गेले, तर त्यावेळेस मला हरभऱ्यांचं लक्षात आलं, मग हरभरे मी नंतर टाकून घेतले. आता इथे मी सुगडांची पूजा मांडून घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन केलं आणि त्यानंतर मग त्यांच्याखाली तांदळाच्या राशी, त्यावर हळदी कुंकू ठेवून वरती सुगड ठेवलेले आहेत पूजा केलेले, त्यांनाही धूप दीप दाखवून घेतला. त्याचबरोबर सुगड पूजेच्या सोबतच ओवसण्यासाठी जे बाजूला साहित्य काढले तेही ठेवून घेतलं.
आणि त्यानंतर मला आता तयारी करायची होती ती मेन गोष्टीची, ते म्हणजे उद्या लागणाऱ्या ओवसाच्या सामानाची. तेही मी आजच्याच दिवशी करून घेते, कारण मग दुसऱ्या दिवशी कशी पोळ्या बनवण्याची गडबड वगैरे असते आणि सगळ्या गोष्टी मग त्यावेळेस एकत्र लक्षात येत नाही. तर इथे आमचं ओवशामध्ये असं असतं की माझा आता 25चा ओवसा आहे, मी आईकडून घेतलेला आहे ओवसा. लग्नानंतर कोणीतरी आपल्याला ओवसा द्यायचा असतो आणि तो नंतर आपण दुसऱ्या किंवा नेक्स्ट इयरला किंवा त्याच्यानंतर कधीही तो रिटर्न करायचा असतो. तर मी आईचा ओवसा रिटर्नही केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी मी आता इथे वेगवेगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि पिशवीमध्ये नंतर पॅक करणार आहे, पण आधी सध्या देवापुढे ठेवून घेतल्या. तर कसा वाटतोय माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय तेही कमेंट करून सांगा. चला तर मग बाय, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.